सध्या मनसे आणि राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये जोरदार वाद सुरू आहे. raj thackeray यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर त्यांच्या धरणाबाबतच्या जुना वक्तव्यावरून टीका केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देताना amol mitkari यांनी raj thackeray यांचा उल्लेख सुपारीबाज असा केला होता. यावरूनच मनसे कार्यकर्ते मिटकरी यांच्या विरोधात आक्रमक झाले होते. त्यातच मनसे कार्यकर्त्यांनी amol mitkari यांची गाडी देखील फोडली होती. त्यामुळे amol mitkari आणि मनसे यांच्यात वाद सुरू आहे. अशातच पूर्वीच्या मनसे नेत्या आणि आता राष्ट्रवादी ajit pawar गटात असलेल्या rupali patil thombare यांनी या वादात उडी घेतली आहे. rupali patil यांनी amol mitkari यांची बाजू घेत मनसैनिकांना चांगलंच डिवचलं होतं. अमोल भाऊ मिटकरी यांच्या अंगाला हात लावून दाखवा, पळता भुई करून ठेवू, लक्षात ठेवायचं बरं मनसेवाल्यांनो, उगारलेला हात तोडूनच काढू, असे पोस्ट rupali patil यांनी शेअर केली होती. दरम्यान या पोस्टवरून आता rupali patil यांना मनसैनिक आणि नेटकरी चांगलंच ट्रोल करतायत. कारण याच rupali patil यांनी मनसेत असताना amol mitkari यांनी raj thackeray यांच्यावर टीका केली होती, तेव्हा amol mitkari यांचा चांगलाच समाचार घेतला होता. या पोस्टचा स्क्रीनशॉट एका नेटकऱ्याने त्याच्या पोस्टमध्ये शेअर केलाय, ज्यामध्ये rupali patil यांनी मिटकरी यांचा बाजारू असा उल्लेख केलाय. यानंतर वरुण पानसे यांनी देखील rupali patil यांना खोचक टोला लगावलाय. येड्या बहिणीची येडी ही माया, नवीनच बनलेल्या येड्या बहिणीला आवाहन आहे की येड्या भावाला एकदा मनसे कार्यकर्त्यांसमोर घेऊन या. येड्या बहिणीने जसं आवाहन केलं आहे तसं आम्ही मनसे हात लावून दाखवू येड्या ताईच्या येड्या भावाला. काही महिन्यांपूर्वी ताईने नवीन राजकीय भाऊ शोधलाय खरा, पण ताईला आपले जुने भाऊ कसले भयानक आहे हे चांगलंच माहितीये. संपूर्ण अकोला जिल्ह्याला पण माहिती आहे की येड्या ताईचा येडा भाऊ कसा आहे आणि पुणे शहराला सांगायची गरज नाही की येडी बहीण कशी आहे. ताईबाई अक्का विचार करा पक्का. रुपाली पाटीलचं कसं आहे, पावशेर रवा आणि पावशेर खवा, सांगेल त्याच्यावर टीका करते, 1000 रुपये ठेवा, हॅशटॅग मटण करीची बहीण चिकन करी असे देखील टीका एकानं केली आहे. अशा अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया rupali patil यांना नेटकऱ्यांनी देत त्यांना ट्रोल केलंय.